तर आज धनत्रयोदशी, या दिवशी धन्वंतरी देव आणि महालक्ष्मी देवी यांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी किंवा नवनवीन वस्तू खरेदी करणे ना खूप शुभ मानले जाते.
तर छान अशी आहे ना देवपूजा झालेली आहे माझी धनतेरसची. आज सकाळची. संध्याकाळी मग आपण जी पूजा आहे तर आपल्या धनता जे आहेत त्यांची पूजा वगैरे लक्ष्मीची करतो, तर ती करणार आहे. तर आता आवरून घेते, तुळशीची पण पूजा करून घेते.
गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि ही दिवाळी पण तुम्हाला सुखा समाधानाची जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे 18 तारीख, तर इशूचा आमच्या बड्डे पण आहे. तर सगळ्यांनी भरपूर असे आशीर्वाद द्या तिला. तर सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे माझी, तर तुम्हाला दाखवेलच मी आत्ता. आणि आजची काही धनत्रयोदशीची संध्याकाळची पूजा वगैरे असेल तर तीही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कसं डेकोरेशन करते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. आज मी डेकोरेशन करणार आहे. काल सगळी खरेदी वगैरे झाली आणि जी फराळाच्या पण थोड्या काही वस्तू राहिलेल्या आहेत त्या आज करून घेणार आहे मी, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. तर असंच कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
हर्षूसाठी आहे ना सकाळी फौजींना केलं होते चपात्या, त्यातली थोडीशी कणिक राहिली होती, तर मी त्यांच्यासाठी ना आता लच्चा पराठा करते मसाला टाकून. नंतर थोडीशी लाल चटणी टाकलेली आहे, थोडीशी हळद, तेल टाकून घेतले मी आधी, आणि थोडासा गोडा मसाला, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं आता आपल्याला आहे ना त्यामध्ये मीठ टाकायचे. मीठ टाकलेले आणि आधी ह्याला चपाती कणिक मळताना पण त्यामध्ये टाकलेलं होतं मी. तर अशा पद्धतीने ना हे मसाले सगळे पसरवून घेते आणि लच्चा पराठा बनवणार आहे, मसाला लच्चा पराठा. म्हणलं खातील त्यांनी, नाश्ता करतील आता त्यांचा, तोपर्यंत माझा स्वयंपाक होईपर्यंत मग जरा बसतील. तर अशा पद्धतीने सगळीकडे लावून घेतले आणि ह्याची ना असं रोल करून घ्यायचं आपल्याला. एकावर एक असं टाकून. तर लय वेळ झाला ना कणिक पहाटे शिमली होती मी त्यांना देताना 4 वाजता, त्याच्यामुळं थोडीशी पातळ झालेली असो. एकावर एक असे लेयर्स टाकून घ्यायचे त्याचे आणि त्याच्यानंतर मग रोल करायचा आणि लाटायचा. इथं लाटल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर असं लाटून झालेलं आहे. तर आता ह्याला आहे ना भाजून घेते मी. त्यांना करून देते दोघांना पण, त्यांचा होईल नाश्ता आणि मी पण नाश्ता करून घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते.
चिवडा करायचा आहे ना, त्यासाठी चिरमुरे आणलेले आहेत. हे अर्धा किलो आहेत हे आणि हे आधीचे होते, तर हे सगळेच करणार आहे एकदम मी. तर आता चाळून घेते, चाळणी घेतलेली, चाळून आहे ना उन्हाला ठेवते आता चिरमुरे जरा वेळ. तर आताच कपडे वगैरे धुवून झाले माझे आणि इशू म्हटले की आज छोलेची भाजी करा आणि पुरी, तर त्यासाठी मी छोले ना गरम पाण्यात भिजू घातले होते, कारण आता लगेच भिजणार नाही म्हटलं, अचानक तिने सांगितलं. आणि इकडे त्यासाठीचा मसाला जो आहे ना तर तो करून घेते. तर कांदा चांगला परतून घेणार आहे काळा होईपर्यंत, त्याचबरोबर टोमॅटो आणि इथं खोबरं घेतलेले आहेत. हा चिवड्यासाठीचा कांदा चिवडा करायचा आहे ना. आणि हे बघा आपले छोले घरचेच आहेत आमच्या छोले, घरी लावले होते ना त्याच्यात झालेले, तेच घेऊन आलते मी. चला तर मग आता भाजी केल्यानंतर दाखवते तुम्हाला. ते ना फ्लिपकार्टवरून मी हे मागवलं होतं, मला दाखवते. केकचं प्रीमिक्स एक मागवलं आहे मी आणि त्याचबरोबर हे जे आहेत फुलाच्या पाकळ्या म्हणलं पूजेसाठी आज. आणि हे कॅडबरी मागवली, चॉकलेट केक करणार आहे त्याच्यावरून हे टाकण्यासाठी. 10 मिनिटमध्ये आले. केकचं बॅटर आहे ना इथं तयार झालेलं आहे आता माझं. इथं केक टिन पण मी रेडी केलेलं आहे. आणि इथं आहे ना प्रीहीट होण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये आहे ना मीठ टाकलेलं आहे मी आणि प्रीहीट होऊ देते. आणि त्याच्यानंतर मग हे मिश्रण टाकून आहे ना बेक करायला ठेवणार आहे 30 ते 35 मिनिट झाल्यानंतर दाखवते. बॅटर पण आपलं सेट केलं आहे, थोडंसं टॅप टॅप केलं आणि हे पण प्रीहीट झाली कढई, आता ह्याच्यामध्ये ठेवून देते. छान अशी छोलेची भाजी केलेली आहे इथं आणि छान अशा पुऱ्या पण आपल्या तळून घेते आता इथे मी. पुऱ्या पण झाल्या आणि भाजी पण झाली. आता भोजी आल्यानंतर मग जेवण करून घेतो आम्ही. आणि इकडे चिवड्याची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये खोबरं, हे शेंगदाणे, खाली कढीपत्ता, कांदा वगैरे आहे. इकडे मी पुऱ्या करते आणि इकडे आपल्या बर्थडे गर्लचं बघा क्ले सगळे काढलेले आहेत आणि त्याची खेळायचं चालले. तर छान असा आपला स्पॉन्ज तयार झालेला आहे. हे बघा केक. आता ह्याच्यावरती फ्रोस्टिंग जे आहे तर ते करून घेते. बघा असं चॉकलेट केक झालेला आहे आपला तयार. तर आता ह्याला ना फ्रीजमध्ये ठेवून देते सेट होण्यासाठी आणि मग संध्याकाळी आपण कट करूया.
A few moments later.
तर आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं होतं, तर मी सगळीकडे दिवे लावलेले होते. छान असं घराच्या बाहेर दिवे लावले. त्यानंतर थोडंफार डेकोरेशन केलेलं होतं, असं पडदा तोरण लावलं आणि दोन्हीकडून 2 माळा सोडल्या मी. त्याच्यानंतर बाल्कनीत वगैरे डेकोरेशन केलं आणि आपल्या धन्वंतरी देवाची पूजा वगैरे केली. धणे या दिवशी पूजलेले खूप शुभ मानलं जातं, तर ते पण ठेवलेले आहेत. आणि जो काही फराळ केलेला होता तो पण मी तिथं सगळा एका प्लेटमध्ये ठेवलेला आहे. आणि इथं बड्डेचं थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे, असं हॅपी बड्डेचा टॅग ते. आणि बड्डे सेलिब्रेशन आता सुरूच होईल. इशूची फ्रेंड आलेली होती.
तर सगळेजण आले आणि बलून जे आहेत ना ते असे खालीच ठेवले होते मी. आणि हर्षूचं बघा कसं पळायचं चाललेलं आहे. तर छान असं आम्ही छोटंसं घरच्या घरी सेलिब्रेशन केलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yesu. Happy birthday to you. May God bless you.
Harshu ना, हर्षू ना, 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 हर्षू, इसको एक पीस दे देना. उधर का उधर कट हो गया ना, कट लेला. हर्षू, हर्षू कट केलेलं घे ना.
हाँ ठीक.
हर्षू बघ ना, हर्षू ना, हर्षू जा पप्पांकडे तू जा.
तू ते कोण जाय जाय ना बे.
बैठो बैठो बैठो, फोटो खींचेंगे तुम्हारे. आप देखो.